समर्थ बाबुराव पाटील दिंडी आषाढी वारीसाठी प्रस्थान. देवळाली प्रवरा ग्रामदैवत श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांच्या पादुका सोहळा दिंडीचे काल सकाळी अकरा वाजता बाजारतळावरील समर्थ बाबुराव पाटील यांच्या मंदिरापासून श्री क्षेत्र पंढरपूरकडे आषाढी वारीसाठी प्रस्थान झाले. सकाळी प्रथम दिंडीचे अध्यक्ष दत्तात्रय कडू यांच्या हस्ते संपन्नी समर्थ बाबुराव पाटील महाराज मंदिरात महाराजांच्या पादुकांचे विधिवत पूजन करत आरती करून पालखी रथ स्थापना करण्यात आली. यावेळी देवळाली प्रवरासह चिंचपूर, गोंधवणी, टाकळीमिया येथील भजनी मंडळांनी आपली सेवा सादर केली. पुरोहित विजय जोशी, दिनेश जोशी यांनी केले. यानंतर महाराजाची आरती दिंडीचे श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान झाले. करून यावेळी दिंडीला निरोप देण्यासाठी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक कृष्णा मुसमाडे, अजिंक्य कडू, गोरक्षनाथ महाराज शिंदे, वाडकर महाराज, दुर्गाप्रसाद तिडके महाराज, बाजीराव खांदवे, शिवराम कडू, भागवत मुसमाडे, मंदाबाई लाहोट सोसायटीचे संचालक उत्तम मुसमाडे, पुंडलिक खरात, देवराम कडू, चोपदार अशोक गवळी, उत्तम कडू, अशोक शिंदे, विश्वास कडू, वैभव गिरमे, केदारनाथ चव्हाण, नगरपरिषदेचे नंदू शिरसाट, गजानन येवले, अरुण ढूस, बाबासाहेब मुसमाडे, चोपदार भाले, अनंत कदम, शैलेंद्र कदम, डॉक्टर संदीप मुसमाडे, डॉक्टर नामदेव कडू, भाऊसाहेब गडाख आदींसह देवळाली प्रवरा शहरवासीय आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराजाची आरती लिहिणारे प्र भगवान भूमकर यांना सन्मान करण्यात आला. तर सालाबादप्रमाणे यंदा मुस्लिम पंच समितीचे वतीने सिराज सय्यद, अखिलबाबा पटेल, अकुबकर शेख यांनी दत्तात्रय कडू यांना सन्मान केला. यंदा शासनाने पाण्यासाठी दिंडीला टँकर दिला आहे.